नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील धानोशी येथील एकनाथ पोपट करवंदे वय चौतीस यांच्यावर चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी रात्री आठ वाजेच्या दरम्यान बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात ते किरकोळ जखमी झाले. यावेळी वन विभागाचे वन परिमंडळ अधिकारी भोये गोरख बागुल यांनी युवकाची प्राथमिक आरोग्य केंद्रात भेट देऊन परिस्थिती जाणून घेतली. लवकरच गावात बिबट्याच्या बंदोबस्तासाठी उपाययोजना करू असे आश्वासन दिले. एकनाथ करवंदे हे टाकेद येथून घरी जात असताना धानोशी शिवारात अचानक बिबट्याने हल्ला केला. त्यांनी आरडाओरडा केल्याने बिबट्या पळून गेला. धामणगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात ते उपचार घेत आहे.
एकनाथ पोपट करवंदे, मायदरा धानोशी, ठोकळवाडी. मी रस्त्याने जात असताना मागून अचानक वाघाने हल्ला केला आणि माझ्या मोबाईलची छोटी टॉर्च असल्यामुळे मला काही दिसू शकले नाही. अचानक मागून उडाल्यामुळे मी पुढे पडला. त्यानंतर माझ्या मानेवरती वरून तो उडाला. मी खाली पडल्यानंतर तो पुढे गेला. त्याच्यामुळे थोडं मी बालबाल बचावलो. ग्रामस्थाला एवढी विनंती आहे की रात्रीशी कुठे बाहेर पडू नये, थोडं का सावधगिरी बाळगा. आणि वनरक्षकाला माझी विनंती आहे का बा हे जेणेकरून थोडे होईपर्यंत, जे जेवढं होईल तोपर्यंत बंदोबस्त पिंजऱ्याचा करावा अशी माझी विनंती आहे. कसे लहान सहान पोरे आपले रानाच्या वस्तीला राहतात, त्यामुळे काही बालां बालकांना होऊ नये, त्याच्यामुळे वनरक्षकाला काळजीपूर्वक माझी विनंती आहे.
बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी येथील सरपंच साहेबराव बांबळे, मंगेश बांबळे, विठ्ठल बांबळे, रामदास करवंदे, गंगाराम करवंदे, सीताबाई जाधव, उज्ज्वला बांबळे, नंदाबाई करवंदे, बुधाबाई जोशी, गोरख धोंगडे आदींनी केली. AKP NEWSसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.